तर नमस्कार बरं का सगळ्यांना. आज बघा आगळी वेगळी रेसिपी करणार आहे योगिता. तर मी कधीच केली नाही, खाल्लेली वेळा पण केली नाही. मला आवडते पण तुम्हाला पण आवडत असणार. गोड पदार्थ कुणाला आवडत नाही. तर गोड पदार्थ बनवायला लागले आज मी पहिल्यांदा. तर नाव सांगते बालुशाही. तर बालुशाही कुणा कुणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा बरं का. मला तर लय आवडते बघा, त्यामुळं मी आपलं घरीच बनवायला लागले. आता सुट्ट्यासाठी भातचे येतात ना, भाचा भाची येते ती काय म्हणावं कळीना. मग सुट्टीला आल्यावर त्यांना गोडधोड नको का काय तर, मग ती यायच्या आधीच करून ठेवते, म्हणजे आल्यावर नटू नटू खातेली. मला लय आवडतं असं कुणाला कुणाला काय काय बनवून द्यायला. तर गेल्या वेळेस कशी आईस्क्रीम बनवून दिली ती, आता तसं बालुशाही. तर चला तुम्हाला दाखवते मी काय काय वस्तू घेतल्या त्या बालुशाही बनवायला. तर इथं घेतलाय मैदा. हे मैदा अर्धा किलो मैदा घेतलाय. अर्धा किलो मैदा असलं का साखर पण अर्धा किलोच घ्यायची. आणि ह्याच्यासाठी एक वाटी मी घेतलंय डालडा. तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्हाला तूप आवडत असेल तूप पण घेऊ शकता, तेल आवडत असेल तेल पण घेऊ शकता. आणि ही डालडा घेतलाय किंवा तूप घेतलं तुम्ही किंवा तेल, तर तिन्हीतलं कुठलं पण घेऊ द्या, पण ते थंडच घ्यायचं, पूर्ण गरम नाही घ्यायचं. आता ही डालडा आहे पण मी त्याला वितळवून घेतले आणि गार केले. आणि अर्धा किलो मैदा, अर्धा किलो साखर. ही साखर आपल्याला पाकासाठी लागते, तर जेवढा मैदा घेईल तेवढं साखरचं प्रमाण घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता चालू करूया आपण. आता हे मैदा पहिला चाळून घेऊया आणि मग काय काय टाकून मिक्स करून घेऊया. चला, सगळ्यात महत्त्वाचं दही पण राहिलं सांगायचं, फ्रीजमध्ये ठुलतं मी गार गार दही पाहिजे म्हणून. तर मस्तपैकी दही पण आपल्याला लागणार आहे ह्याच्यात. तर चला आधी आपण ही डालडा घेऊन ह्याच्यात मिक्स करूया. तर मस्तपैकी डालडा बघा मी टाकलाय. आता हे आपण एकजीव करून घेऊया सगळं डालडा आणि पीठ. आता त्याला मी थोडासा सोडा पण टाकायला लावलाय, थोडासाच टाकायचा. आणि टाकायचा म्हणजे आता मला टाकू वाटायला म्हणून मी टाकला खुसखुशीत होण्यासाठी. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालते, कारण आपण तेल थंड टाकले त्यांना पण खुसखुशीत होते. आता बघा असा गोळा चांगला व्हायला पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे सगळं तेल मिक्स करत तेल झालं, डालडा मिक्स करायचा आहे. बघा मी तर डालडा मिक्स केला आहे छानपैकी. बघा माझा ह्याचा असा गोळा होते चांगला. आणि आता काय करू आपण, दही टाकून घेऊया, म्हणजे पाण्याचं प्रमाण कळतंय. जर दही टाकून आपल्याला अजून पाणी लागत असलं तर टाकावं लागते. आणि ह्याला कसं आहे, तिंबताना असं नरम नरम हातानेच, लय असं आपण गव्हाचं पीठ कसं चपातीसाठी मळतो तसं नाही मळायचं. तर ह्याला काय करायचं आपण, मस्तपैकी असं हळूहळू अलगद अलगद तिंबायचं आणि गोळा तयार करायचा. आता बघा मी दही टाकलं आणि अशा प्रकारे पीठ झाले माझं. तर मला पाणी अजून लागतंयच म्हणायचं, म्हणून मी आता पाणी पण थोडं थोडं टाकून आपल्या म्हणजे आपल्याला अंदाज घेत घेत पाणी पण टाकायचं, असं डायरेक्ट टाकून तिंबायचं ना जसं आपण चपातीचं मळतो, तर अंदाज घेत घेतच मळूया आपण. चला तर बघा अशा प्रकारे मी गोळा तयार केला आहे मस्तपैकी मळून मळून. तर ले ले दाबायचं नाही आपल्याला, अलगद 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 मळायचं आहे, कारण आपली बालुशाही एकदम खुसखुशीत झाली पाहिजे. त्यामुळं असं अलगद अलगद मळायचं आहे. आता ही पीठ आपण असंच ठेवूया, म्हणजे जरा मुरते. आता आपण पाक करून घेऊया आणि तेल पण तापायला ठेवूया. तर इकडं मी तेल तापवण्यासाठी कढई ठेवून घेतली बघा, आणि इकडं साखर पाक करायला. तर आपल्याला साखरेचा पाक कसा करायचा आहे, साखर जेवढी आपली त्याच्यात थोडंसं साखर आपली पूर्ण बुडली पाहिजे, ती साखर आपली थोडीशी बुडली पाहिजे, सगळी बुडली पाहिजे आणि थोडंसं पाणी वर आलं पाहिजे. थोडंसं जमलिंग झालं आहे, सो सॉरी. तर असा पाक आपल्याला तयार करायचा आहे, एक तारी पाक म्हणते ती याला. तर पूर्ण साखर विगरू द्यायची आहे आणि पाक तयार झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे आपलं पीठ मळून तयार आहे बघा. तर ह्या पिठाला मला हे पण लागलं होतं, तर ह्या पाणी किती लागलं ते सांगायचं होतं. तर पाणी मला बघा, ज्या वाटीनं आपण दही घेतलं ती वाटी 2 आणि वरी उगं थोडंसं पाणी घेतलं होतं, पाणी टाकून असं तिंबले. आता आपण ह्याचं मेंदूवडं कसं असते तर तसं गोल गोल बनवून घ्यायचं आणि मध्ये छिद्र काढून घ्यायचं. इकडं तेल पण गरम करायला चालू आहे आणि इकडं पाक तयार करायला पण चालू आहे. तर आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि परत बारीक गॅस करायचा आहे, म्हणजे लय तापलेलं तेल नाही पाहिजे आपल्याला. त्यामुळं आधी तापवून घेऊया आणि मग परत कमी करूया, कारण ही जी बालुशाही आपण करणार का ती ह्याच्यात टाकल्यावर कसं होते, तळल्यावर आधी खाली खाली राहते आणि परत फुगून वर येते. त्यासाठी दमादमानं झालेली प्रोसेस चांगली. त्यामुळं तर झालं बघा अशा प्रकारे माझं बालुशाही बनवून पिठाची आपल्या, आणि इकडं तळायला पण चालू झाली. तर मस्तपैकी बारीक गॅस आहे आपला आणि तळायला पण चालू आहे. असं तळलं पाहिजे. आता ही बुडबुड्या बुडबुड्या कमी होऊन आपोआप वर येते आपलं काय म्हणतात त्याला बालुशाही. तर अशा प्रकारे बालुशाही करते ती बघा. तर अजून इथं पाक पण चालू होते अजून, तर आपण हे तळून घेऊया.
तर अशा प्रकारे बघा फुगून वर आले ते आपलं बालुशाही. खाली होते तळाला, आता वर आले ते. इकडं पाक पण तयार झाला आहे मस्तपैकी. आता ही पाकाचा गॅस बंद करून टाकूया आणि ही गरम गरम बालुशाही ह्याच्यात टाकून घेऊया. म्हणजे गरम गरम ह्याच्यात छान शोषून घेतं साखरेचं पाणी. तर टाकून घेतलं बघा मी पाकात गरम गरम आणि असं आणि हलवून पण घेतलं. तर ह्याला आपण 2 मिनटं ठेवूया आणि परत ह्याच्याकडे ध्यान देऊया. झालं बघा शेवटचा घाणा आणि ह्याच्यात टाकून ठेवलंय मस्तपैकी. आता ही खायसाठी रेडी आहे. इथं बघितले तोडून की पाक गेलाय का नाही. तर ओकेमध्ये सगळं ठकाठक खटाखट. तुला देऊ तर आमच्या खुशीला देते मी, खुशी खाईल. खुशा मला खाऊन सांगा कसं लागते. खुशा हे खाऊन सांग बाया कसं झालंय. खा गं बाया, आमचं लय बाळ हुशार आहे. मला खाऊन सांगते कसं झालंय. आ आ कशाच्या आवडीचं केलंय गडगड. चांगलं आहे का? अगो बया अगो बया अगो बया, छान छान म्हणते. तर अशा प्रकारे आमची बालुशाही रेडी आहे. तर या खायला, गोड खा आणि तंदुरुस्त व्हा का नाही खुशा, माझ्यासारखं जाडजूड. <laughs> तर चला टाटा बाय बाय कर, टाटा बाय बाय.